आवाज महाराष्ट्राचा नमस्कार मी सुधा संध्या लाईव्ह मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आयपीएस अधिकारी अंजना कृष्णा प्रकरण सध्या चांगलं चर्चेत आलं आहे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आयपीएस अधिकारी अंजना कृष्णा यांना फोनवरून तंबी दिल्याचा एक व्हिडिओ समोर आला होता या घटनेनंतर राजकारण चांगलंच तापलंय यावर अमोल मिटकरी यांनी प्रतिक्रिया दिली आहे पाहुयात आरोप करणाऱ्यांना त्यातलं शेंडाबुडूक काहीच माहीत नाही उलट त्या महिला अधिकाऱ्याच्या कागदपत्रांची रा केंद्रीय लोकसेवा आयोगाने तपासणी केली पाहिजे की एखादी आय पी एस दर्जाची महिला अंजना कृष्णा नावाच्या त्या शेतकऱ्याचा विषय समजून घेताना शेतकऱ्यांना दमदाटी करतात त्यांचे बॉडीगार्ड शेतकऱ्यांवर पिष्टन रोखतात आणि अशा वेळेस दादा जर त्यात हस्तक्षेप करत असतील तर हीच बै हीच महिला मगरुरीने तुम्ही कोण आहात असं विचारत असेल आणि राज्यात ज्या आपण जातो तिथं आपण खातोय त्या राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री कोण आहेत हे साधं जर त्या बाईला माहीत नसेल तर अर्थातच तिची निवड प्रक्रिया पूर्णपणे चुकलेली आहे असा आम्हाला संशय आहे ज्याप्रमाणे पूजा खेडकर ह्या अधिकाऱ्यांनी स्वतः यू पी एस सीला अनेकदा चकवा देऊन आयता लाभ लाटला होता त्याच धर्तीवर अंजना कृष्णा यांनी तो लाभ लाटला असावा असा, असा आम्हाला संशय असल्यामुळे मी स्वतः केंद्रीय आयोगाला म्हणजे केंद्रीय लोकसेवा आयोगाला स्वतः पत्र लिहिलेलं आहे आणि त्या पत्रामध्ये अंजना कृष्णा नावाच्या अधिकाऱ्याच्या सगळ्या डॉक्युमेंटची फेरतपासणी करा तिच्या ह्या मॅडमची निवड प्रक्रिया कशी आहे ते एकंदरीत तिच्या वर्तनावरून लक्षात येते आम्हाला शंका आहे आणि आम्हाला विश्वास आहे की लवकरात लवकर कागदपत्र भेटतील आणि जर पूजा खेडकर सारखं हे प्रकरण असेल तर त्याचा परिणाम त्या मॅडमला भोगावा लागेल विरोधक विरोधकांना आता आयतं कोलीत भेटलेलं आहे विरोधकांनी याची पूर्ण माहिती घेतलेली नाही नेमकी परिस्थिती काय होती आता उबाडा गटाची एक कोणीतरी आहे प्रवक्ता त्या बाई तर सुसाट सुटतात एक स्वयंघोषित समाजसेविका आहेत त्या बाईला बोलायला पण मोकळं रान झालं का तुम्ही संविधानाचा जप करता पुरुषांना जेवढा अधिकार आहे तेवढा स्त्रियांना अधिकार आहे आणि स्त्रियांना जेवढा अधिकार आहे तेवढा पुरुषांना अधिकार आहे म्हणजे एखादी स्त्री राज्याच्या एका प्रमुखाच्याबद्दल अशा पद्धतीनं अपशब्दासारखी वावरत असेल तर ती बरोबर आणि जर राज्याच्या प्रमुखांनी एवढंच विचारलं असेल की तुम्ही महाराष्ट्रात राहता तुम्हाला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री माहीत नाही की म्हणजे जाणते नाही का तर मग ते चुकलं मग अशा प्रकारे दुतोंडी भाषा करणाऱ्या विरोधकांना आमच्या पक्षाच्या महिला प्रवक्त्या योग्य त्या उत्तर देत आहेत आम्हाला काही मर्यादा आहेत आमच्या पक्षाचे संस्कार आहेत जर ते कोणी पुरुष अधिकारी असतात तर त्याला आम्ही अमोल मिटकरी स्टाईलने उत्तर दिलं असतं ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनलला ला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा